BaBa Nayak.
दिनांक नऊ रोजी खासदार गोवाल पाडवी हे शिरपूर दौऱ्यावर असताना काही शेतकऱ्यांनी खासदार गोवाल पाडवी यांची भेट घेऊन दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी शेतात झालेल्या नुकसानीचे व पीक विमा कंपनीच्या गलतान कारभाराबाबत तक्रारी निवेदन दिले.
शेतकरी आहे. माझ्या शेतात खासदार साहेबांनी आज विजिट दिली. जेव्हा सत्तावीस तारखेला साडेसहा वाजता गारपीट आणि अतिजोराचा वारा आणि पावसामुळे आमच्या केळी पिकाचे सर्व नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी खासदार साहेबांनी दिली. आणि आम्हाला खासदार साहेबांची एकच विनंती आहे की आमचे जे हे जे नुकसान भरपाई आहे याच्यात तुम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार करून जी मदत देता येईल ती द्या आणि उ- उर्वरित ते विमा कंपनीवाल्यांनी आम्हाला जे उडवाउडवीचे उत्तर दिले त्यांनाही धारेवर धरून त्यांना त्यांच्याकडनं नुकसान भरपाई भरून द्यावा अशी आम्हाला खासदार साहेबांकडे विनंती.
यावर खासदार गोवाल पाडवी यांनी तात्काळ नुकसान भागातील केळीच्या भागात शेतात जाऊन पाहणी केली. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण केळी भुईसपाट झाली असून पीक विमा कंपनीनं किचकट नियम व अटी ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीचा काही फायदा होत नसून पीक विमा कंपनी अंग काढू काढूपणा करत असून या गंभीर प्रकाराबाबत शासनाकडे पाठपुरावा करून जातीनं लक्ष देणार असल्याचं यावेळी खासदार गोवाल पाडवी यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय. या संदर्भात खासदारांनी कृषी अधिकारी यांना देखील फोनद्वारे संपर्क करत सूचना केल्या आहेत.
शिरपूर तालुक्यात जे माझ्या लोकसभा मतदारसंघात येतं तिथे अवकाळी पाऊसमुळे भरपूर नुकसान झालं आहे. जसं आपण पाहताय, मी एक शे आमोदे गावात एक शेतात भेट दिली आहे. आपण बॅकग्राऊंडमध्ये पाहत असाल की शंभर टक्के नुकसान झालं आहे केळीचं आणि शेतकऱ्यांचं तर आहे नुकसान, पण त्यांची फसवणुकी केली गेली आहे. का ज्या पद्धतीने ह्यांना विमा भरवला जातं, ते विमा कंपनी आता त्यांना इन्शुरन्स द्यायला नाकारता आहे, ते पण एक टेक्निकल ग्राउंडवरती की तारीख बदलली आहे, डेट बदलली आहे. तर मला वाटतं की हे जे टर्म्स अँड कंडिशन असतात हे शेतकऱ्यांना सांगत नाही, शेतकरी बांधवांपर्यंत खरोखर जी माहिती पोहोचत नाही आणि त्यांची खऱ्या अर्थाने फसवणूक झाली आहे. तर केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो, त्यांनी याच्याबद्दल त्यांना मदत करावी, त्यासाठी मी प्रयत्न करेल, पत्रही देईल. पण जे पॉलिसी आहे, ही टर्म्स अँड कंडिशनची जी पॉलिसी असते त्याच्यामध्ये एक सुधार आणावा लागेल, ही असं मी केंद्र सरकार राज्य सरकारलाही विनंती करेल आणि माझ्या पद्धतीने जेवढं मदत करता येईल मी यांची मदत करणार आहे. पण मी राज्य सरकारला विनंती करेल की आपण इथे लक्ष द्यावं आणि यांची नुकसान भरपाई ते तुरंत करून द्यावं.
BaBa Nayak.